अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
आरे गावातील <clears throat> Narewadi येथे काल संध्याकाळी चार चार वाजता साधारणतः चार ते पाच, साडेतीन ते चार या दरम्यान चक्रीवादळ म्हणजे वावटूळ, आम्ही इकडे वावटूळ म्हणतो, या प्रकारचं वादळ, खूप मोठं वादळ या ठिकाणी झालेलं आहे आणि चार घरांचं म्हणजे पूर्णतः जमीनदोस्त असं नुकसान झालेलं आहे. पूर्ण छप्परच उडून गेलेले आहेत. काही घरांवरती पत्रे होते, काही घरांवरती कौलं होती. ही संपूर्ण कौलं आणि पत्रे हे संपूर्ण निघून गेलेले आहेत. त्यांच्या आजूबाजूला असलेली जी झाडं होती, फणसाचं म फणसाची झाडं होती, आंब्याची झाडं होती, त्याच्यानंतर काजूची झाडं होती, चिकूचं झाड होतं आणि अन्य प्रकारची झाडं त्या ठिकाणी मोठमोठी झाडं या ठिकाणी उन्मळून पडलेली आहेत. तसंच लाईटीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. चार पोल या ठिकाणी, लाईटचे चार पोल या ठिकाणी पडलेले आहेत आणि खूप मोठं आर्थिक नुकसान या लोकांचं झालेलं आहे. अन्नधान्य हेही संपूर्ण पावसामध्ये भिजलेलं आहे. तसंच त्यांच्या ज्या घरातील उपकरणं वस्तू होत्या, टी व्ही, वॉशिंग मशीन इत्यादी वस्तूंचं सुद्धा या ठिकाणी मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे या चक्रीवादना वादळाने आमच्या आरेगावावरती मोठं, त्या लोकांवरती मोठं संकट या या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. परंतु या संकटासाठी आमच्या कणकवली मतदारसंघाचे माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांनी या ठिकाणी आपला हात पुढे केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प याच्यासाठी छपरासाठी पत्रे व कौलं आणि अन्नधान्याचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला पुरवठा करणार असं त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं. त्यांचे आमचे प्रतिनिधी संदीप साटम हे या ठिकाणी येऊन आम या ठिकाणी भेट दिलेली आहे. तसेच आपल्या आरेगावचे तलाठी यांनीसुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. आरेगावचे कृषी अधिकारी इडोळे साहेब यांनीसुद्धा या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. ताबडतोब याची पंचनामा करून पंचयादी घातलेली आहे. आरेगावातील सरपंच, उपसरपंच, पंचायत समिती सदस्य अधिक ग्रामस्थांनीसुद्धा या ठिकाणी तातडीने धाव घेऊन जेवढी जेवढी मदत करता येईल या ठिकाणी मदत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. लोकांनी चांगलं या ठिकाणी सहकार्य आहे. विद्युत खांब जे पडलेले होते हे विद्युत मंडळातील लोकांनीसुद्धा तातडीने ते खांब आता उभं करण्याचं काम या ठिकाणी आणि आज संध्याकाळपर्यंत ती वीज सुरू होईल एवढं काम या ठिकाणी ते सुद्धा तत्परतेने करत आहेत. सर्वांचे या ठिकाणी आम्ही मनपूर्वक आभार मानत आहोत. तसेच आपले जे मीडियावाले आपण आहात यांनीसुद्धा ताबडतोब या ठिकाणी धाव घेतलेली आहे आणि ही जी समस्या आहे आपण शासनाकडे मांडत आहात त्याबद्दलसुद्धा आम्ही तुमचे मनपूर्वक आभारी आहोत.
काल अ, जी आमच्या गावामध्ये आरे नरेवाडी येथे जी घटना घडली ती अतिशय दुःखद अशी घटना आहे. कारण बऱ्याचशा चार चार पाच घरांच्या डोक्यावर जे छप्पर होतं ते छप्परच अ, उडून गेल्यामुळे ती कुटुंब उघड्यावरती पडलेले आहे. जवळजवळ मला वाटतं अ, जवळपास अ, असा अशा प्रकारची घटना किंवा अशा प्रकारचं वादळ हे कुठे झालेलं नव्हतं. त्यामुळे काल अ, ज्यावेळी आम्हाला फोन आला की बाबा अशा प्रकारची घटना घडलेली आहे, तेव्हा आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने <clears throat> सर्व प ग्रामपंचायत सर्व सदस्य असतील, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी असतील, आजी माजी या सर्वांनीच अ, तातडीने त्या ठिकाणी धाव घेतली. आणि पाऊस भ- भरपूर असल्याकारणाने आम्हाला काल तिथे तातडीची कोणत्याही प्रकारची मदत करता आली नाही, परंतु आम्ही त्यांना धीर देण्याचं काम केलं आणि रात्रीचं त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था करून कार्यकर्ते असतील, आमदार साहेबांची अ, माणसं असतील, आमदार साहेबांच्या माध्यमातून मदत आली. तर स <clears throat> सकाळपासूनच आम्ही तिथे कार्यरत आहोत आणि त्यांच्या त्यांचं छप्पर अ, पुन्हा दुरुस्त करण्याचं काम, त्या त्या कुटुंबांना उद्ध्वस्त आलेल्या कुटुंबांना पुन्हा पुनर्वसन करण्याचं काम आम्ही आमच्या परीने आमचं चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.